नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध शिरसाट आपले स्वागत करतो. मित्रांनो, 1 जानेवारी 1818 रोजी भीमा कोरेगाव येथे दुसऱ्या बाजीराव पेशव्याचे 28,000 सैनिक व कॅप्टन फ्रान्सिस स्टॉन्टनच्या नेतृत्वाखालील ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचे फक्त 834 सैनिक, ज्यामध्ये जास्तीत जास्त महार सैनिक होते, यांची लढाई झाली. या लढाईत महार सैनिकांनी अतुलनीय पराक्रम गाजवून पेशव्यांच्या सैन्याचा दारुण पराभव केला. या लढाईनंतर ब्रिटिशांनी सैनिकांच्या स्मरणार्थ 75 फूट उंच विजय स्तंभ उभारून त्यावर "One of the triumphs of the British Army of the Earth" असे लिहिले. याचा अर्थ मराठीत असा आहे, पृथ्वीवरील ब्रिटिश सैन्याच्या विजयांपैकी एक. मित्रांनो, भीमा कोरेगावच्या युद्धात शहीद झालेले, जखमी झालेले व नेतृत्व करणाऱ्या महार सैनिकांची नावे या विजयस्तंभावर कोरलेली आहेत. शहीद सैनिकांची नावे पुढीलप्रमाणे आहेत. गोपनाक मोठेनाक, शमनाक यशनाक, अबनाक काननाक, भागनाक हरनाक, बालनाक घोडनाक, गगनाक बालनाक, रूपनाक लखनाक, बिटनाक रामनाक, राजनाक गगनाक, बापनाक हबनाक, बटीनाक धाननाक, रेजनाक जाननाक, सकनाक यसनाक, गगनाक धरमनाक, गोपालनाक बालनाक, देवनाक अणाक, हरनाक हरिनाक, गगनाक लखनाक, जेठनाक दिनाक. आणि या लढाईमध्ये नेतृत्व करणाऱ्या महार सैनिकांची नावे पुढीलप्रमाणे आहेत. रतननाक, जाननाक आणि भकनाक. तसेच या लढाईत जखमी झालेल्या महार सैनिकांची नावे खालीलप्रमाणे आहेत.
जाननाक, हरिनाक, भीकनाक, रतननाक आणि धननाक. मित्रांनो, जो कौम अपना इतिहास नहीं जानती वो इतिहास नहीं बना सकती, असे Babasaheb म्हणत होते. म्हणून आपला इतिहास आपण जाणून घेतला पाहिजे, तरच आपण पुढे भविष्यात इतिहास रचू शकू. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.